नमस्कार मित्रांनो, आदित्य ठाकरे यांना न्यायालयात हजर व्हावं लागलं तर मला आश्चर्य वाटणार नाही. दिशा सालियनच्या मृत्यूनंतर 5 वर्षांनी या केसचा पेटारा पुन्हा एकदा उघडला आहे. आज दिशा सालियनचे वकील, तिच्या वडिलांचे वकील ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत जे आरोप केले ते इतके सनसनाटी आहेत की एका हिंदी चित्रपट कथेचा भाग वाटावा. जर त्या आरोपातला 10% भाग, केवळ 10% भाग जरी खरा असला तरी त्यातनं मुंबईचं राजकारण, मुंबईचं अर्थकारण, बॉलिवूडचं अर्थकारण या सगळ्याला खूप मोठे हादरे बसणार आहेत. त्यांनी आज याबाबतची फिर्याद FIR, first information report पोलिसांकडे दाखल केली आणि जॉईंट पोलीस कमिशनरांनी तिचा स्वीकार केला, कारण त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते फक्त आदित्य ठाकरेंवर किंवा त्यांच्यापुरते मर्यादित नाही आहेत. त्याच्यामध्ये बॉलिवूडमधले लोक, दिनो मोरिया, सूरज पांचोली वगैरे हेही लोक आहेत. त्याच्यामध्ये पोलिसांचाही समावेश आहे, त्याच्यामध्ये राजकीय नेत्यांचाही समावेश आहे. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही इतक्या उच्च पदस्थांविरुद्ध आरोप करत असता तेव्हा तुम्हाला याबाबत थेट पोलीस कमिशनरला द्यावं लागतं, कारण साध्या पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारच्या तक्रारी घेतल्याच जाणार नाहीत, कारण एवढ्या सगळ्या मोठ्या लोकांवर आरोप करण्यात आले. यातले आरोप क्षणभर दूर ठेवूया, सगळं धरून चालूया की सगळं एक स्वप्नरंजन आहे, एकही गोष्ट खरी नाही. पण तरी देखील जसे म्हटलं की त्यातला 10% भाग जरी खरा असला तरी त्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कुटुंब प्रमुख म्हणून सगळ्या महाराष्ट्राला घरी बसायला सांगत होते, जे पत्रकार किंवा इतर कोणीही त्यावेळेला काही वार्तांकन करत होते, कोणी अफवा पसरवली म्हणून कोणाला पकडण्यात आलं होतं, सामान्य माणसं काही जीवनावश्यक वस्तू घ्यायलाही बाहेर पडले तर पोलीस त्यांना प्रसाद देत होते आणि त्याच्यासाठी गृहमंत्री अनिल देशमुख काठीला तेल लावा असं ABP माझा चॅनलवर सांगत होते, असं मी पोलिसांना सांगितलंय. त्याच वेळेला एकीकडे वाधवान कुटुंबीय असो किंवा मग ठाकरे कुटुंबीय असो, जर हे 10% जरी भाग घेतला खरा असला तरी त्यांच्या पार्ट्या चालू होत्या. कधी एकता कपूरची पार्टी, कधी आणखीन कोणाची पार्टी.
यात केले गेलेल्या तक्रारीत केले गेलेले आरोप इतके गंभीर आहेत की त्याच्याबद्दल बोलावं का नाही हा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये या सगळ्याच्या मुळाशी कुठेतरी बॉलिवूडमध्ये असलेली घाण आणि ती कोणत्या स्तराची घाण आहे, याच्यामध्ये ड्रग्स आहेत, ड्रग्सचा व्यापार आहे, हायड्रोपोनिक्स आधुनिक शेतीच्या पद्धतीने वीड म्हणजे त्याला जे एका प्रकारचे ड्रग्स नैसर्गिक पदार्थ त्याची शेती करणं असो, याच्यामध्ये या नशेमध्ये डार्क वेबवर जाऊन काहीतरी चॅलेंज घेणं असेल आणि त्याच्यामध्ये कोणाची तरी हत्या करणं, कोणावर तरी बलात्कार करणं अशा प्रकारचे चॅलेंज देणं घेणं असेल, याच्यामध्ये पार्ट्यांमधले या ड्रग्सचा वापर असेल, कुठल्या तरी NGOतनं अल्पवयीन मुलांना आणून म्हणजे अनाथाश्रमातनं किंवा अशा प्रकारच्या लहान मुलांसाठी काम करणाऱ्या संस्थातनं लहान मुलांना आणून त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करणं असेल, असे तऱ्हेतऱ्हेचे आरोप या फिर्यादीत केले गेले आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की या सगळ्यातली माहिती दिशा सालियनला समजल्याने तिला शिक्षा देण्यासाठी तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. आणि मग ते कसं झालं, काय झालं याची त्यांची बाजू त्यांनी सांगितली. जसं म्हणलं की या गोष्टीला अनेक बाजू आहेत, त्यातली जी रिया चक्रवर्तीची बाजू आहे की AU म्हणजे आदित्य उद्धव म्हणजे AU Thackeray, Aditya Thackeray यांचं ट्विटर हँडलही AU Thackeray आहे, त्यातला AU असा लक्षात येतो. त्यांनी आठा बिठा असं ठेवलेलं नाही आहे की आदित्य ठाकरे, आदित्य उद्धव ठाकरे म्हणून त्याच्यात AU हा त्यातला भाग महत्त्वाचा आहे. तर त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे रिया चक्रवर्तीचं की ती AU नावाची दुसरीच कोणती तरी मैत्रीण होती, याच्यात आदित्य ठाकरेंचा काही संबंध नाही आहे. त्याच्यामध्ये आदित्य ठाकरे ते वेळेला कुठे होते त्याचा उल्लेख आहे. आदित्य ठाकरेंचं म्हणणं आहे त्यांचे आजोबा आजारी होते का त्यांचं निधन झालं होतं त्यामुळे ते तिकडे होते. याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे की ती तारीख चुकीची आहे, तेव्हा असं काही झालंच नव्हतं 8 जूनला, आणि त्यामुळे या सगळ्याचे CDR check करणं, त्यांचं मोबाईल टॉवर चेक करणं की ते कुठे होते. पुन्हा ही मालवणी ही जागाही अशी आहे की तिथे मालवणी म्हटल्यावर अस्लम शेख हटवतात आणि अस्लम शेख कोणाचे अगदी लंगोटी यार होते आहेत ते देखील स्पष्ट आहे. आणि त्यामुळे त्यामध्ये अनेक प्रकारचे आरोप करण्यात आलेले आहेत की हे अशा प्रकारची कोणती तरी गोष्ट तिने बघितली आणि मग या सगळ्याचा बबरा होईल हे ते सगळं रॅकेट चालू होतं. मग त्याच्यात अनेक लोकांची नावं आहेत, अर्जुन रामफाळचं नाव आहे, त्याच्यामध्ये समीर वानखेडेंचं नाव आहे, कोणतरी समीर खान त्याची कुठली तरी कंपनी आहे, अरबाज खान म्हणजे अख्ख्या खानावळीतल्या अनेक लोकांची नावं.
आणि त्यामुळे ही पत्रकार परिषद ऐकताना आपण कुठली तरी चित्रपटाची कहाणी, ती पण एवढी मीठ मसाला लावून सादर केलेली असते की नाही कल्पना नाही, पण त्याच्यामध्ये एक तार्किकता आहे. म्हणजे असं नाही आहे की हवेतल्या हवेत कहाणी, ती काही संजय राऊतांसारखी कहाणी नाही आहे, त्यात काहीतरी तार्किकता आहे. आणि आता त्याच्यासाठी त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. अर्थात त्याच्यामुळे दिशा सालियनच्या बाबतच्या अनेक गोष्टी, कारण ती जे सेलिब्रिटी मॅनेजमेंट म्हणून जे काही काम करत होती ते काम करताना तिला नेमक्या काय काय गोष्टी मॅनेज कराव्या लागत होत्या. म्हणजे प्रथमदर्शनी सेलिब्रिटी मॅनेजमेंट म्हणजे त्यांची डायरी ठेवणं, त्यांच्या जे व्यवहार असतात त्यांचे जे त्यांना साईन करणं, त्याच्याबाबतचं काही मार्केटिंग त्यांचं करणं, त्यांना वेगवेगळ्या इव्हेंटला घेऊन जाणं वगैरे अशा गोष्टी असतात. पण त्याच्याऐवजी जर बाकीच्याही गोष्टी एक सेलिब्रिटी मॅनेजर म्हणून तिला कराव्या लागत असतील आणि त्या प्रकारच्या लोकांसोबत तिची उठबस आणि तिचं विश्व या अशा प्रकारच्या लोकांसोबत असेल तर मग ती गोष्ट खूप स्फोटक ठरू शकते. पण याच्यातला एक सगळ्यात म्हणजे काय म्हणता येईल, म्हणून कच्चा दुवा म्हणता येणार नाही, पण या पत्रकार परिषदेत निलेश ओझांचं म्हणणं होतं की या सगळ्याची सुरुवात, बाकी सगळं दूर ठेवा, त्या दिवशी आदित्य ठाकरे कुठे होते ते जरी समोर आलं की मग त्याच्यातनं ते खोटं बोलतायत असं सिद्ध होईल आणि मग खोटं बोलतायत की मग खोटं का बोलतायत, आणि मग या एका गोष्टीतून दुसरी गोष्ट, दुसऱ्या गोष्टीतून तिसरी गोष्ट, अशा प्रकारच्या या गोष्टी उघड होत राहतील. जसं म्हटलं की याच्यामध्ये आदित्य ठाकरे आहेत, दिनो मोरिया आहेत. दिनो मोरियाच्या बद्दल खास करून हे अशा प्रकारचे आरोप पूर्वीही केले गेलेले आहेत, म्हणजे लैंगिक शोषणाबाबत लहान मुलांच्या. सूरज पांचोली त्याच्याबद्दलही मागे त्या जिया खानच्या मृत्यूबद्दल त्याच्यावर संशय तो आला होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये मुंबईचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग आणि सचिन वाझे यांची देखील नावं आहेत की दिशा सालियनची मृत्यूनंतर ती आत्महत्या तिला दाखवणं, म्हणजे त्यांचं तर पक्का दावा आहे की तिची हत्या करण्यात आलेली आहे. आणि एवढ्यावरच न थांबता त्यांचं म्हणणं आहे की दिशाशी संबंधित जे लोक होते, I witness होते, ते एकतर गायब झालेले आहेत किंवा त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्याच्यातही कोणतरी एक स्टीव्ह पिंटो म्हणून त्याचं सगळं एक ट्विट्स आहेत, त्याचा त्याच्यात आधार घेतला आहे की या ट्विट्समध्ये कशा प्रकारे एकता कपूरच्या वाढदिवसाची पार्टी, तिला कोण कोण उपस्थित होते, या सगळ्याच्या गोष्टी आहेत. जसंही म्हणलं की यातनं जिथे धूर असतो तिथे आग लागलेली आहे असं आपलं एक निरीक्षण सांगतं. आग लागलेलीच असते असं नाही, पण आग लागली की धूर तर येतोच. आणि त्यामुळे जर हा धूर खरा असेल तर त्याच्या मागची जी आग आहे, जी 100 कोटी वसुली प्रकरण आहे, ते कशावर चालू आहे, जे नाईट लाईफ चालू आहे ते कशावर चालू आहे, तर ते सगळं या गोष्टींवर. सांगताना असं सांगण्यात आलं की हे जे नाईट लाईफचं प्रमोशन चालू होतं ते दुसऱ्या शिफ्टमध्ये किंवा तिसऱ्या शिफ्टमध्ये काम करून घरी जाणाऱ्यांना रस्त्याच्या कडेला उभं राहून बुर्जी पाव खाता यावा, वडापाव खाता यावा आणि त्याच्यातनं मराठी लोकांना रोजगार मिळावा म्हणून ही नाईट लाईफची संकल्पना असते. बघा, बुर्जी पाव, वडापाव, आणि प्रत्यक्षात मात्र या नाईट लाईफच्या नावावर जर या सगळ्या गोष्टी चालू असतील तर तो प्रकार भयंकर आहे. पण म्हणून म्हणलं की एका प्रकारे निलेश ओझा यांनी अख्ख्या सिस्टीमलाच आव्हान दिलेलं आहे आणि जेव्हा सिस्टीमला आव्हान देतं तेव्हा सिस्टीम आव्हान देणाऱ्यालाच गिळंकृत करते. अशा गोष्टींचे तपास पूर्णत्वाला जाऊ शकत नाहीत. 8 दिवसापूर्वी जर त्यांनी ही पत्रकार परिषद घेतली असती तर मी छाती ठोकपणे सांगितलं असतं की न्यायालय हे फार पुढे नेणारच नाही. याचिका दाखल करून घेतली पण त्याच्या पुढे न्यायालय हे जाऊनच देणार नाही. पण आता परिस्थिती थोडीशी बदललेली आहे. हे जे 4 पोती भरून रोकड जळल्याच्या प्रकरणामुळे त्याच्यावरनं ज्या एक संतप्त प्रतिक्रिया येत आहेत त्या बघता न्यायालयालाही याबाबत डिफेन्सिव्हवर जावं लागणार आहे, कारण शेवटी न्यायालयावरही जनतेचं प्रेशर असतं. आणि या सगळ्या प्रकरणात जे SSRians वगैरे जी सगळी काही कम्युनिटी आहे, म्हणजे त्यांना तर 100% या सगळ्या गोष्टींची खात्री आहे आणि त्यांची अवस्था आत्तापर्यंत खूप, म्हणजे त्यांनी ही लढाई परिणामांची पर्वा न करता त्यावेळेला लढली होती. त्यांच्यापैकी काही जणांना पकडण्यात आलं, काही जणांवर धमक्या देण्यात आल्या, या सगळ्या गोष्टींची पर्वा न करता ते ही लढाई लढले होते. पण आता त्यांना पुन्हा एकदा या सगळ्यांनी आशेचा एक नवीन किरण दिसलेला आहे आणि त्यामुळे पुन्हा चार्ज अप होऊन याच्यावर समाज माध्यमं गाजवत आहेत. अर्णव गोस्वामींनी हा विषय उचललेला आहे, इतर माध्यमांनी कदाचित हिंदी इंग्रजी माध्यमांनी हा विषय उचललेला आहे आणि त्याचा परिणाम कदाचित असा होईल की यावेळेला जर न्यायालयाने की प्रथमदर्शनी काही गंभीर वाटत नाही म्हणून जर हे स्वीकारच केला नाही तर त्याचा एका वेगळ्या प्रकारे अर्थ लावला जाऊ शकतो आणि त्याची कल्पना मला वाटतं न्यायालयालाही आहे. आणि त्यामुळे या सगळ्याचं टायमिंग बघता मला असं वाटतं की ही चौकशी पुढच्या स्तराला जाईल. न्यायालयाने ही फाईल म्हणजे केस ॲडमिट करून घेतलेली आहे. आता त्याची तपास CBIला करायला सांगतात का सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय स्वतःच्या स्वतःच्या नियंत्रणाखाली तपास यंत्रणांना गाईड करतात हे अजून समजणार नाही. पण असं हे दिसतंय की या सगळ्या प्रकरणापासनं दूर राहून माझा याच्याशी काही संबंधच नाही, हे सगळे कपोलकल्पित आरोप आहेत, हे सगळे बदनामी करायचा डाव आहे, या प्रकारचा बचाव कदाचित आता आदित्य ठाकरेंना करता येणार नाही. त्यांना या गोष्टी चौकशी समितीच्या समोर जाऊन की आपण तेव्हा कुठे होतो, त्या दिवशी कुठे होतो हा एक वेगळा विषय, पण त्या सगळ्या दिवसात आपण काय काय करत होतो, आपण पार्टीला जात होतो का दर रात्री, आणि कोण होतं याच्यामध्ये? आदित्य ठाकरेंच्या अंगरक्षकांचंही नाव याच्यामध्ये टाकलेलं आहे. रिया चक्रवर्तीबाबत याच्याबाबत अशी तक्रार करण्यात आलेली आहे की रिया चक्रवर्तीला या गँगकडनं सांगण्यात आलं की सुशांतशी संबंध तोड आता, आणि मग ते संबंध तोडल्यामुळे पुढच्या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणून म्हटलं की या सगळ्या गोष्टी प्रथमदर्शनी खूप फिल्मी वाटतात, पण या सगळ्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत, बघितलेल्या आहेत आणि त्याच्यावर काहीच झालं नाही हे देखील आपण बघितलेलं आहे. आणि त्यामुळे ते बघता या प्रकरणाला एक वेगळं वळण निश्चितपणे लागलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.